Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जेव्हापासून मी ही पापड भाजण्याची जाळी घेऊन आली ना, तेव्हापासून मसाला बनवण्याचं जे काही काम आहे ना, ते खरंच सोपं झालं. जेवढं काम सोपं झालं ना, त्यापेक्षा भाजीची जी काही टेस्ट आहे ना, खरंच खूप वाढलेली आहे. अशी मस्त टेस्टी टेस्टी भाजी बनत असते, जी पण मसाल्याची मी भाजी बनवते ना ती. जसं तुम्ही माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं की भाजीपाला वगैरे तर काही नव्हता आणि रात्रीच मी जे काही छोले आहे ना, ते भिजत टाकून दिलेले होते. तर मग ते आता छान भिजलेले आहे. म्हटलं चला आज मस्त छोल्यांची भाजी बनवूया. त्यासाठीच कांदा आणि टोमॅटो मी इथे भाजून घेणार आहे. कांदा भाजायला ठेवून दिला आणि म्हटलं तोपर्यंत रात्रीची जी काही भांडी आहे ना, ती लावून देऊयात. आणि आजचा माझा हा व्हिडिओ ना, खरं सांगू मंडेलाच येणार होता, पण मध्येच अचानक गावाला गेलो आणि तिकडेच दोन तीन दिवस मोडले आमचे. आणि मग म्हटलं चला आज आपण हा व्हिडिओ तुमच्यावर शेअर करूया. आणि जे भांडी होती ना रात्रीची ती लावायला तर घेतलीच, पण ही जे काही माझी पहिली ट्रॉली आहे ना चमच्यांची, तर यामध्ये ना खूप सारा पसारा झाला होता. सगळे चमचे इकडे तिकडे होऊन गेले होते आणि त्याचं कारणही एकच आहे, कारण जेव्हा मुलांचे पेपर चालू होते ना, तेव्हापासनं मला ज्या काही किचन ट्रॉली आहे ना, भांडे वगैरे नाही घासायचे मला, फक्त ट्रॉलीचे भांडे जे आहे ना सगळे काढून ट्रॉली व्यवस्थित घासून आणि जे काही त्यामध्ये मी शीट्स यूज केलेले आहे ना, त्या पण स्वच्छ क्लीन करून आणि त्यामध्ये ठेवायचं होतं, म्हणजे व्यवस्थित आवरून ठेवायचं होतं. आणि खाली पण ट्रॉल्यांच्या खाली ना, म्हणजे फरशी जी असते ना, त्यावर सुद्धा खूप धूळ, बाजूबाजूने असे थोडेसे जाळे वगैरे लागलेले असतात. म्हटलं थोडं सगळं सामान बाहेर काढून क्लीन करूया. तर मुल आता जवळजवळ पंधरा ते वीस दिवस होऊन गेले सुट्ट्या लागून, पण तरी अजून मला ह्या कामाला तरी मुहूर्त लागलेला नाहीये. करूया आपण सुट्ट्या, म्हणजे स्कूल चालू होण्याच्या आधी मी हे काम नक्कीच करणार आहे आणि तुमच्यावर शेअर तर करतच असते. त्यामुळेच आहे ना, हा जो काही चमच्यांचा पसारा आहे ना ह्या ट्रॉलीतला असा झालेला आहे. सगळं इकडे तिकडे सामान अस्तव्यस्त होऊन गेलं होतं. आवरायचंच आहे, मग चला कसंही ठेवून द्या, आवरायचंच आहे आवरायचंच आहे करत करत आहे ना ती काही आवरणं होत नाहीये. पण आज म्हटलं जाऊ दे, जेव्हा आवरेल तेव्हा आवरेल, पुन्हा आवरता येईल. पण आज एवढी का होईना ट्रॉली आपण थोडीशी क्लीन आणि व्यवस्थित ठेवून देऊया. आणि तुम्ही बघितलं किती सारी धूळ त्यावर साचलेली होती. आणि खरं सांगू, ह्या शीट्स आहे ना खरंच युजफुल आहे बरं का. जर तुम्हाला हव्या असल्या ना, नक्की तुमच्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची link शेअर करेल.
आणि ह्या ज्या काही शीट्स आहे ना त्या रोलमध्ये अवेलेबल होतात बरं का. आपल्याला हव्या त्या शेप्समध्ये आपण त्याला कट करू शकतो किंवा साईजमध्ये सुद्धा कटिंग करू शकतो. ट्रॉलीचं माप व्यवस्थित करून घ्यायचं किंवा आपल्याला डब्यांच्या खाली किंवा कबडमध्ये वगैरे सुद्धा ठेवायचं असलं तरी सुद्धा आपण त्या वापरू शकतो. असं काही नाही की ट्रॉलीमध्येच, आपल्याला जिथे हवे आहे तिथे आपण त्याचा यूज करू शकतो. किंवा एखाद्या ठिकाणी खूप सारी धूळ साचते तर आपल्याला शीट्स वगैरे ठेवायचे आहे तरी तो आपण यूज करू शकतो. आपल्याला हवं त्या साईजमध्ये कटिंग वगैरे करून घ्यायच्या आणि ठेवायच्या. दुसरी गोष्ट म्हणजे त्या वॉशेबल सुद्धा आहे. खराब झाल्या तर छान क्लीन म्हणजे साबण आणि ब्रश यूज केला ना तरी त्या छान क्लीन होऊन जातात आणि छान आहे, रियुजेबल आहे. पेपरपेक्षा तर नक्कीच छान आहे, कारण पेपर एकदा खराब झाला का आपल्याला टाकून द्यावा लागतो. तसं ह्या शीटचं नाही आहे. ह्या शीट्स आपण वॉश करून पुन्हा यूज करू शकतो. आणि एकदा जर आपण ह्या शीट्स घेतल्या ना परत आपल्याला घेण्याची गरजच पडत नाही, परत टेन्शनच नसतं. आणि नेहमी पेपर वगैरे कट करा ठेवा वगैरे हे ही पण झंझट एक राहत नाही. एकदा घेतलं की टेन्शन आपलं मिटून जातं. अशा पण शीट्स भेटतात हे मला खरंच माहिती नव्हतं बरं का. चार पाच वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ बघितला होता, त्यामध्ये बघितलं होतं. तर जेव्हा मी जुन्या फ्लॅटवर राहायची ना तिथे पण मी एक रोल मागवला होता आणि यूज केलेलं. आणि जेव्हा आम्ही इकडे शिफ्ट झालेलो तर इथे सुद्धा मी एक रोल मागवला होता आणि मग डब्यांखाली त्यानंतर सगळ्या ट्रॉलीमध्ये मी ह्या शीट्स ठेवलेल्या आहे. जेव्हा खराब वगैरे झाल्या का धुवून वगैरे पुन्हा यूज करत असते. तर खरंच खूप छान आहे. त्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा अवेलेबल आहे. भरपूर जणी यूज करतात, बरं भरपूर जणींना माहितीच नसतं की ट्रॉलीमध्ये काही जण पेपर यूज करतात की काय ठेवावं नेमकं. तर त्यांच्यासाठी तरी नक्कीच हा ह्या ज्या काही शीट्स आहे ना खरंच युजफुल आहे. ट्रॉलीमधले जे काही भांडे होते, चमचे वगैरे, तर ते सगळे मी किचनवर काढून घेतले. ज्या काही शीट्स होत्या त्या व्यवस्थित झटकून क्लीन करून घेतल्या आणि जी ट्रॉली आहे ना ती पण व्यवस्थित पुसून घेतली धूळ वगैरे. आणि त्यानंतर पुन्हा त्या शीट्स व्यवस्थित टाकून आणि जे काही चमचे वगैरे होते त्यांचं सगळं सेपरेशन करून घेतलं. जे मला दररोज यूज होतात, जे चमचे मी डेली यूज करत असते की म्हणजे असं असतं ना काही भांडी जी असतात ना ते आपल्या दररोज आपण त्याचा यूज करतो. चमच्यांचं पण तसंच असतं. तर ती जे काही चमचे होते ना ते मी पुढे ठेवले, जे कधीतरी लागतात पण लागतातच, मग ते थोडेसे मागे ठेवले. देवांच्या छोट्या छोट्या वाट्या होत्या, आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो तर छोट्या वाट्या, त्यानंतर फुलपात्र, त्यानंतर छोटासा तांब्या, ग्लास, तर त्या जे काही भांडे आहेत ना देवांचे छोटे छोटे ते पण एका कप्प्यात ठेवून घेतले. आणि ह्या ट्रॉलीमध्ये ना मला चार कप्पे दिलेले आहेत. तर चारही कप्प्यांमध्ये सगळे भांडे असे व्यवस्थित सेपरेट करून ठेवून दिलेले. तर असं मी हे जे काही कप्पा किंवा ही ट्रॉली आहे ना व्यवस्थित आवरून घेतलेली. ते तुम्हाला मी छोटासा ग्लास दाखवला ना तो आरुषचा होता बरं का. आरुषने यूज केला, त्यानंतर श्लोक सुद्धा यूज करतोय आणि सध्या आता इतका नाही पण तो पण यूज करतो कधी कधी. आणि म्हटलं चला वरतीच ठेवूयात, कधी पण एखादं बेबी घरामध्ये येतं, छोटी मुलं येतात तर मग त्यांना देण्यासाठी छान आहे, कारण लहान मुलांचं अट्रॅक्शनच ते असतं, तर त्यांना खरंच खूप आवडतात असे ग्लासेस. तर म्हणून मी ते तसंच वरती ठेवलेलं. घरामध्ये जेव्हा लहान मुलं असतात ना तर अशा गोष्टी कलेक्ट करायचा आपल्याला खूप वेळ असतं. एखादी खेळणी असू द्या, भांडी असू द्या, त्याच्यासाठी छोटीशी प्लेट, वाटी, ग्लास वगैरे असं आपण घेऊनच येत असतो आणि ती कधी मोठी होतात ना तेही कळत नाही.
आजच्या दिवसाची जी काही सुरुवात होती ना, ह्या ट्रॉलीच्या आवरणापासूनच झालेली. पण सकाळी सकाळी ना अशी भरपूर कामंही आवरून जातात. कामात काम पण होऊन जातं आणि मग आपल्यालाही मग दुपारी करू, संध्याकाळी करू किंवा नंतर वेळ भेटला तर करू, असं करत बसावं नाही लागत. सकाळी सकाळी कामात काम माझं हे होऊन गेलेलं. कांदा छान इथे भाजून झालेला होता, टोमॅटो भाजून घेतला, त्यानंतर लसूण आता इथे मस्त निसून घेते. आणि जेव्हापासून आरुषला सुट्ट्या लागल्या ना, त्याला दिवसभर खेळायचं असतं, त्यामुळे मी उठली की लगेच तो माझ्या मागे उठतो, अंघोळ करतो आणि जो काही म्हणजे सकाळी एक तास अभ्यास करायचा आणि संध्याकाळी एक तास असं मी त्याला सांगितलेलं आहे. आणि दिवसभर तू काहीही कर, खेळ, मोबाईल बघ, टी व्ही बघ, तरी मग काही हरकत नाही. कारण मग थोडासा अभ्यास जर झाला ना, मग काही वाटत नाही टाइमपास केला तर. आणि असे दुपारी बोर पण होतं, मध्येच पाऊस पडतो, मध्येच ऊन, मध्येच खूप गरम होऊन जातं, तर दुपारी बोर होऊन जातं. मग सकाळी सकाळी थोडा अभ्यास झाला की दिवसभर मग टेन्शन नसतं. मग संध्याकाळी सुद्धा जरा फ्रेश वाटतं आणि तेव्हा मग एक तास अभ्यासाला बसते. जेणेकरून स्कूल चालू झाली ना, मग त्याचा रायटिंगचा जो स्पीड आहे ना तो कमी नको व्हायला किंवा रीडिंगचा जो काही स्पीड आहे तो पण कमी नको व्हायला. किंवा मग काय होतं ना, रायटिंगमध्ये किंवा रीडिंगमध्ये थोडंसं अडकळल्यासारखं होऊन जातं. आणि दुसरी अजून एक गोष्ट, ट्वेंटीपर्यंत टेबल्स लर्न कर, थर्टीपर्यंत आहे पण अजून जे काही बाकीचे आहेत ना तर तेवढे त्याच्याकडनं करून घ्यायचे आहे ह्या सुट्ट्यांमध्ये. थोडा अभ्यास करून घेण्याचा मी भरपूर प्रयत्न करते, पण एखाद दिवशी करतो, एखाद दिवशी करत नाही. पण मग करायलाच लावते. सकाळी नाही केला तर संध्याकाळी मात्र करायला लावते आणि तोही करत असतो. तर ही जे काही कांदे होते ना, तर हे मी गावावरनं आणले होते आणि किती मोठा कांदा आहे तुम्ही बघताय. तर ही जे काही कांदा आहे ना हा मोठावाला, तर तो बॅगमध्येच होता, पिशवीमध्ये तसेच कांदे होते. म्हटलं चला हे पण जरा ट्रॉलीमध्ये व्यवस्थित मोकळे करून ठेवूया, नाही तर उगाच खराब होऊन जातील. आणि घरूनही सांगितलं होतं मोठा कांदा आहे लवकर खराब होतो, त्यामुळे ते आधी यूज कर आणि नंतर छोटे छोटे कांदे यूज कर. तर मग आता हे कांदेसुद्धा मी इथे ठेवून घेतले. आणि सध्या काय होतं ना, जे काही पीठ आहे ना, जसं मी तुम्हाला दाखवलं, तर पीठ असं जाडसर राहतं. नेहमी मी त्यांना सांगत असते की जे काही पीठ आहे ना, तर ते चिकन असं दळून देत जा, पण ते नेहमी असं जाडसर दळतात ना, त्यामध्ये भरपूर असा कोंडा राहतो. फ्रीज बरोबर आहे ना, ही पिशवी भेटलेली होती आणि ह्या ज्या काही माझ्या कोठ्या आहे ना गॅलरीमध्ये, सध्या आता पावसाळा चालू झालेला आहे असं म्हणायला तर काही हरकतच नाहीये. तर दररोज पाऊस पडतो आणि ह्या ज्या कोठ्या आहे ना मी गॅलरीत ठेवलेल्या, ओल्या नको व्हायला, खराब नको व्हायला, म्हणून मी जी पिशवी आहे ना ती व्यवस्थित मधून कट केली आणि त्यानेच ज्या कोठ्या आहे ना त्या झाकून ठेवत असते. तर रात्री पण पडलेला होता थोडासा तो कागद जो आहे ना ओला झालेला, त्यामुळे मग मी त्याला सुकत ठेवलेलं आणि पुन्हा मग आता थोडा सुकला की संध्याकाळी पुन्हा तो ठेवून घेईल पाऊस येण्याच्या आधी, जेणेकरून जे काही कोठा वगैरे आहे ना खराब नको व्हायला. त्यामुळे त्याच्यामध्ये कसं धान्य आहे, त्यानंतर थोडीफार आडवी तिडवी भांडी आहे, उगाच ते सामान खराब नको व्हायला. आणि मागे पुढे ना ही जी काही माझी ड्राय बाल्कनी आहे ना किचनची, तर तिथे मी स्लायडिंग करून घेणार आहे. आणि हे माझं आधीपासूनच फिक्स झालेलं आहे की छान ग्रिल करायचा आणि त्यानंतर तिथे स्लायडिंग करून घ्यायची. जी काही ड्राय बाल्कनी आहे ना तिला स्टोअर रूम करून घ्यायचा आहे.
छान असे कबर्ड्स काढायचे आहे, वॉशिंग मशीनच्या वरती कबर्ड्स, त्यानंतर जिथे मी कोठ्या ठेवलेला आहे ना तिथे पण कबर्ड्स करून घ्यायचे मला. माझ्या मते मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलेलंच असेल, पण आजही पुन्हा एकदा शेअर करते. तर तिथे छान स्टोअर रूम मी बनवून घेणार आहे, जेव्हा करेल तेव्हा. पण सध्या तरी मग आता पाऊस मला असं वाटतं की म्हणजे उन्हाळ्यामध्येच चालू झालेला आणि मी यांना काय म्हटलं, बाकीच्या नाही गॅलरी आपण पॅक करू, पण आपण ही जी काही ड्राय बाल्कनी आहे ना, पावसाळा चालू होण्याच्या आधी इथे ना स्लायडिंग करून घेऊ आणि जे काही कबर्ड आपल्याला स्टोरेज रूम म्हणजे बनवायचे आहे ना, तर ते बनवून घेऊया. पण पावसाळा तर उन्हाळ्यातच चालू झाला, मग काय करणार. पण ठीक आहे, मागे पुढे बनवणारच आहे. आणि ज्या काही बाकीच्या माझ्या गॅलरी आहे ना, तिथे पण मला ग्रिल करून घ्यायचं आहे. कधी एक मन म्हणतं की सगळ्याच बाल्कनी ज्या आहे ना त्या पॅक नको करायला किंवा खूप अंधारल्यासारखं होऊन जातं असं दिसताना पण. पण मला असं वाटतं दिसण्यापेक्षा ना सेफ्टी जास्त महत्त्वाची आहे आणि आजकाल दिसणंच जास्त महत्त्वाचं होऊन गेलेलं आहे सेफ्टीपेक्षा पण. पण नाही, मागे पुढे बनवूनच घ्यावं लागणार आहे, कारण आम्ही ना सेवन फ्लोअरला राहतो आणि दोन्ही मुलं अजून लहानच आहे, खूप मोठी झाली असंही नाही, एका दिवशी तोल वगैरे नको जायला, तर त्यामुळे बनवून घेऊयात, पण लगेच नाही, मागे पुढे. शेवटी पैशाचं काम आहे ते आणि मग थोडंसं मॅनेजमेंट जर झालं तर मग मनीचं मॅनेजमेंट जर झालं तर करूयात. कामे आवरेपर्यंत श्लोकसुद्धा उठला, त्याचे पप्पा उठले, छान फ्रेश वगैरे झाले आणि त्यांच्यासाठी मग इथे कॉफी बनवायला ठेवली. आणि श्लोक उठला की लगेच खेळायला लागतात आणि बॅट बॉल खेळत होते, बॉल गेला खाली आणि इथे चाललेला आहे आम्ही बॉल घ्यायला खाली जाऊ का, तर असा वशिला चालू होता. तर आणायला तर जावंच लागणार आहे, तर जा म्हटलं. आणि त्यानंतर मी आता इथे टिफिन भरून घेते. छान अशी छोलेंची भाजी बनवलेली आहे. आणि जेव्हा मी छोले शिजवते ना तर तेव्हा त्यामध्ये ना हळद, मीठ आणि एका कपड्यामध्ये थोडीशी चहा पावडर टाकून घेत असते. छान गाठण मारते आणि त्यामध्ये टाकून देते. छान असा ब्राउनिश कलर त्या छोल्यांना येतो. त्यानंतर आम्ही छान मस्त इथे कॉफी पिली आणि बघा किती सुंदर अशी भाजी झालेली होती. थिकनेसपणा वगैरे पण छान आलेला होता. पाणी एकीकडे आणि जे काही छोले आहे ना ते एकीकडे, असं काही झालेलं नव्हतं. मस्त भाजी टेस्टी झालेली होती. त्यानंतर यांचा टिफिन भरून दिला आहे, त्यांच्या कामासाठी निघून गेले. जी काही भाजी होती ना ती एका बाउलमध्ये काढून घेतली, साय वगैरे काढून घेतली, थोडंसं दूध होतं तर ते ओतून घेतलं. म्हणजे जेवढी काही भांडी आहे ना आता ती सगळे मी इथे मोकळे करून घेतले, जेणेकरून एकदाच आता भांडे घासले जातील आणि यानंतर मग जेवणाची आणि नंतर संध्याकाळी चहा वगैरे असं. तर जेव्हा पण मला भांडे घासायचे असतात ना ते मी आधी मोकळे करून घेत असते. छान इथे मी भांडे मोकळे करून घेतले आणि आज मला तूप सुद्धा बनवायचं आहे. एवढी साय साचलेली आहे आणि खूप दिवस जर साय साचली ना तर नंतर तिला एक वास पण लागतो आणि तुपाला पण एक वेगळीच म्हणजे स्मेल येते. तर त्यामुळे मग आज म्हटलं तूप पण बनवून घेऊयात. तर भांडे घासून झाले, इथे मी छान असं तूप बनवायला घेतलं आणि आजचं तूप आहे ना मागच्या एक दोन तुपापेक्षा आजचं तूप खरंच छान झालं. कारण मागचं मी तूप बनवलं ना कलर आणि थोडं खूप दिवस झाले होते, थोडा वास पण येत होता आणि त्यामुळे मग ते थोडंसं असं छान झालंच नाही. पण आजचं तूप आहे ना मात्र खूप सुंदर झालं, वास पण छान येत होता आणि कलरच सांगतोय की तूप कसं झालेलं आहे. तर मस्त इथे मी तूप बनवून घेतलं. त्यातला थेंब आणि थेंब असा मस्त पडेपर्यंत जी काही चाळणी होती ना तशीच ठेवलेली, वेस्ट नको जायला.
मस्त तूप झालेलं आहे, कलर पण छान आलेला आहे. तर अ, त्यानंतर मग आता जे काही किचनमधला जो पसारा होता ना तो सगळा आवरला, भांडे, त्यानंतर जे काही तूप बनवलं होतं त्याचा पण पसारा वगैरे सगळं आवरून झालं. नंतर आली हॉलमध्ये आणि सध्या इतका फॅन कंटिन्यू चालू असतो, त्यामुळे फॅन इतका काळा-काळा होऊन जातो ना, माझ्या मते मी आठवड्यातून दोनदा सध्या पुसायला लागलेली, इतका तो फॅन काळा होतो, साईडनी सगळी धूळही साचलेली असते. तर म्हटलं चला आज हा जो काही फॅन आहे ना तो पण क्लीन करून घेऊयात. सगळेच एक फॅन क्लीन करायला गेला ना तर माझी सवयच आहे सगळेच फॅन क्लीन करून घ्यायचे. आणि सध्या हॉलचा आणि बेडरूमचा जो काही फॅन आहे ना तो जास्तच खराब होतो. तर दोन्ही फॅन मी इथे व्यवस्थित पुसून घेतले. त्यानंतर सगळे घरं छान झाडून घेतले, सगळं सोफा वगैरे झटकून वगैरे, फरचीसुद्धा आता पुसून घेईल आणि श्लोकचीसुद्धा मी अंघोळ घालून दिली. त्याचबरोबर जे काही मशीन होतं कपड्यांचं ते पण लावून दिलं आणि थोड्या वेळ यांना म्हटलं माझा आवरेपर्यंत थोडेसे अभ्यास करत बसा, लगेच नका टी व्ही बघू. तर इथे त्यांचं मजाक मस्ती, अ, गप्पा टप्पा मारत मारत थोडासा अभ्यास चालू आहे. जेव्हा आपण त्यांच्याजवळ बसू ना तेव्हाच खरा अभ्यास करतात, नाहीतर त्यांचा टाइमपासच चालू असतो. पण असो, काहीतरी करतायत ना तर मग ठीक आहे. तर अ, मग मी इथे माझं आवरून घेतलं आणि आज मला आहे ना जे काही माझे डोअर मॅट होते ना तर ते पण मला धुवून घ्यायचे होते. तर हे सगळं काम आवरल्यानंतर मी डोअर मॅट धुतल्या आणि वरती ऊन काही इतकं पडत नाही, त्यामुळे मग वरती अ, गच्चीवरच येऊन त्यांना सुकत टाकून दिलं. तर चला, असा होता माझा आजचा हा एक छोटूसा व्हिडिओ. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करत जा. खूप नाही पण एक कमेंट नक्की करत जा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा काही प्रोग्रेस वगैरे केली पाहिजे का, तर नक्की सांगत जा. पुन्हा भेटूया अशाच नवीन डेली व्लॉग्स बरोबर आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.